अक्कलकोट शहरात साकारण्यात येणाऱ्या श्री धानेश्वरी मंदिर आणि कल्याण मंटपासाठी भक्तगणांनी सहकार्य करावं असं आवाहन राजशेखर शिवाचार्य महास्वामी यांनी केलं.
अक्कलकोट तीर्थक्षेत्रामुळं अनेक राज्यभरातून भक्तगण अक्कलकोटमध्ये येतात. याच अनुषंगानं अक्कलकोट शहरातील बॅगेहळ्ळी रोड या परिसरात राजशेखर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या मार्गदर्शनाखाली श्री धानेश्वरी मंदिर आणि श्री महातपस्वी गुरुशांत शिवाचार्य मांगल्य भव्य मंटप निर्माण होत आहे. राजशेखर शिवाचार्य महास्वामीजींचे महाराष्ट्र आणि कर्नाटक या राज्यात असंख्य शिष्य भक्तगण आहेत. भक्तगणांच्या सहकार्यानं अक्कलकोट शहरात दुसरे श्री क्षेत्र गुड्डापूर येथील श्री धानेश्वरी मंदिर साकारत आहे. मंदिर आणि कल्याण मंटप उभारणीसाठी सुमारे 2.5 कोटी रुपयांपर्यंत खर्च अपेक्षित आहे. आतापर्यंत असंख्य भक्तगणांच्या सहकार्यानं या सर्व बांधकामासाठी 1 ते 1.25 कोटीपर्यंत खर्च झालेला आहे. भव्य दिव्य अशा श्री धानेश्वरी मंदिर आणि महातपस्वी श्री गुरुशांत शिवाचार्य कल्याण मंटप साकारण्यासाठी भक्तगणांनी सढळ हातानं मदत करण्याचं आवाहन हुबळी मठाचे राजशेखर शिवाचार्य महास्वामी यांनी केलं आहे.
रोड पासून विकास मंगल कार्यालय जवळ दानेश्वरी मंदिर निर्माण होत आहे आणि या दानेश्वरी मंदिराच्या बांधकामसाठी फार भक्तगणाने प्रेमाने आणि श्रद्धाने देणगी देत आहे आणि आतापर्यंत अन्नछत्राचं काम झालेले आणि या देवीच्या मंदिराचा पूर्ण मंडपाचा सुद्धा काम चालू आहे आणि भक्तगणांचा प्रसाद मोठा प्रसाद मिळालेले आहे आणि बंकलीचे लोक 20 लाखपर्यंत आम्हाला मदत दिलेली आहे. अक्कलकोटमध्ये काही महेश इंडोळे आणि सुनील गोरे आणि आपले आमदार सचिन कल्याण शेट्टी हे सुद्धा आम्हाला फार त्यांनी सहकार केलेले आहे आणि प्रत्येक सुलेश जेवळगी आजूबाजूचं ग्रामाचे सर्व लोक आम्हाला देणगी रूपाने दान रूपाने देत आहे. तरी पण आज नाही उद्या अक्कलकोटमध्ये भव्य आणि दिव्य या मंदिर निर्माण होणार आणि इथं हे रथोत्सव सुद्धा होणार आहे आणि इथं कमीत कमी 200 मुलांना इथं आम्ही वसतिगृह करून मुलांना सांभाळण्याचा प्रयत्न आपला संकल्प ठेवलेला आहे आणि लोकांचा सुद्धा प्रसाद आम्हाला मिळत आहे.